मधुरा ऐक ना, आज काय स्पेशल मग?
बोला की. मस्त व्हेज पुलाव करते.
अरे वा.
नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. बरं, आपलं आहे ना हे नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. आता व्हेज पुलाव म्हटलं ना की खूपदा काय होतं, पहिली गोष्ट तो चिकट होतो, दुसरी गोष्ट त्याला रंग काळपट येतो, पिवळसर येतो. तर हे सगळं टाळून मस्त मोकळा सळसळीत पण खाताना ठोठरा बसणार नाही असा व्हेज पुलाव करण्यासाठीच्या सगळ्या महत्त्वपूर्ण टिप्स तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. तर सगळ्यात आधी पहिली महत्त्वाची टिप, तांदूळ कुठला घ्यायचा, अख्खा बासमती घ्यायचा. आणि पुढची टिप सांगते, दोन कप अख्खा बासमती घ्यायचा. आपलं नवीन देखणं प्रॉडक्ट पण आलेलं आहे, व्हेजिटेबल चॉपर. यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी न येता तुम्ही कांदा चुटकी सरशी चिरू शकता. कुठे ऑर्डर करायचा? Madhurasrecipe club dot com वरून किंवा व्हॉट्सॲप नंबर देते स्क्रीनवर, तिथून ऑर्डर करू शकता. आता दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. कुठलाही तांदूळ घ्या, स्वच्छ धुवा. काय भरपूर पाणी घालायचं आणि कमीत कमी तीन ते चार वेळा तांदूळ धुवून घ्यायचा. त्यामध्ये जर स्टार्च असेल, काळपट पाणी, हे बघा, हे पाणी सगळं काढून घ्यायचं. तांदूळ स्वच्छ धुवून झाला की पुढची महत्त्वाची टीप, तांदूळ पूर्ण डुबेल इतपत त्यामध्ये पाणी घालायचं आणि अख्खा बासमती कायम तीस मिनिटं भिजवून घ्यायचा. तो भिजवला की तो छान लांबसडक होतो, तो भिजवला नाही तर तो फुगतो, हा फरक होतो. लांब सडक सळसळीत तुम्हाला जर तांदूळ हवा असेल तर तो भिजवून घेणं गरजेचं आहे. पंधरा मिनिटं झाली आहे, तांदूळ आपला भिजतोय. आता तो म्हणजे अगदीच नेक टू नेक नाही ठेवायचं, हे कांदा बिंदा भाज्या परतेपर्यंत आणखी पंधरा मिनिटं जातील, म्हणजे तांदूळ आपला पूर्ण भिजेल. आता चार चमचे साजूक तूप इथे गरम करण्यासाठी ठेवलंय. पाव किलो कांदा घेतलाय, चार दोन कप तांदूळ घेतलेत. तर सो साजूक तुपात आधी खडे मसाले न टाकता कांदा घालूयात आणि हलकासा फक्त परतून घ्यायचा, सोनेरी करायचा नाही. आणि कांदा सोनेरी होऊ नये, फक्त मऊ व्हावा याकरता मीठ घालायचं. आणि हे अगदी महत्त्वाचं आहे, जर कांद्याला सोनेरी रंग आला, करपून गेला तर मग काय होईल, तर मग आपल्या पुलावला पांढरा शुभ्र रंग राहणार नाही. म्हणून अगदी हलकासा फक्त आपण परतून घेणार आहोत. चला, कांदा छान परतून झालाय. बघा, रंग अजिबात बदलला नाही, पण तो शिजला देखील आहे, मऊ झालाय. आता या स्टेजला यामध्ये खडे मसाले घालूयात. पाच हिरवी इलायची, दहा दहा काळे मिरी, लवंगा, दालचिनीचा एक मोठा तुकडा, तमालपत्र, चार हिरव्या मिरच्या ज्या पोटात फोडून घेतल्यात आणि एक चमचा किसलेला आलं. हे अगदी गरजेचं आहे, आल्याचा स्वाद खूप छान उतरतो पुलावमध्ये. हे फक्त आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचं.
चला, इथे एक मिनिटभर हे मसाले छान परतून झाले की यामध्ये भाज्या घालूयात. आता भाज्या आपल्या मस्त मधुराज रेसिपीच्या चॉपिंग बोर्डवर आहेत, छान नटून थटून ठेवल्यात. भाज्यांचा अंदाज कसा घ्यायचा, दोन कप तांदूळ घेतलेत ना तर भाज्या सगळ्या मिळून तीन कप तरी भरल्या पाहिजे, म्हणजे मग तो अंदाज परफेक्ट जमून येतो. तर इथे मी भाज्यांमध्ये घेतलाय मटार आहे, फरसबी आहे, बटाटा आहे आणि त्याचबरोबर फ्लॉवर आहे. आणि आता या भाज्या या फोडणीत घालूयात. भाज्या फोडणीमध्ये फक्त मिसळून घ्यायच्या, शिजवायच्या नाहीयेत. चला, आपल्या भाज्या शिजेपर्यंत तांदूळ देखील अर्धा तास भिजवून झालाय. बघा छान फुललाय, मस्त असा लांब सडक झाला. त्यामुळे तांदूळ अख्खा बासमती जेव्हा असतो तो करून घेणं असा गरजेचं असतो, भिजवून घेणं. आता यातलं पाणी, पुढची महत्त्वाची टीप आहे, पाणी पूर्ण निथळून काढायचं. पाणी निथळून काढलं की पाण्याचा अजिबात अंदाज चुकत नाही. भाज्या देखील हलक्याशा वाफवून झाल्या. आता हा तांदूळ ज्यातलं पाणी पूर्ण निथळून काढले हा यामध्ये घालूयात, मिसळून घ्यायचं. भाज्यांसोबत फक्त एकदा परतून घ्यायचा मिनिटभर. बघा रंग अजिबात बदलला नाही पुला पुलावचा, छान असा पांढरा शुभ्र आहे तसा आहे. चला, तांदूळ छान परतून घेतलाय. आता हा गरम गरम तांदूळ आहे त्यामुळे यामध्ये गरम पाणी घालायचं. दोन कप तांदूळ होते, तो भिजल्यावर त्यामध्ये छान पाणी सोक होतं जवळपास अर्धा कपच्या वर, आणि भाज्यांमधलं पण पाणी जसजसा पुलाव शिजतो तसतसं रिलीज होतं. त्यामुळे दोन कप तांदूळ आहे तर तीन कप पाण्याचा इथे वापर करायचा. आणि पाण्याचा अंदाज नसेल तर हा तांदूळ त्यामध्ये फक्त भिजेल इतपतच पाणी घाला, खूप नका घालू. चवीपुरतं मीठ मिसळून घ्या, झाकण लावायचं आणि मोठ्या आचेवर एक शिट्टी काढायची. पुलाव शिजतोय तोवर पनीर घालायचं असतं. तर पनीर जर तुम्हाला घालायचं असेल ना तर ते पुलाव शिजताना घातलं तर ते फार चिवी होतं. मग मी काय करते, चमचाभर साजूक तूप घ्यायचं, यामध्ये आधी काजू घालायचे. काजू छान तळून घेऊया. तर काजू हलकेसे तळत आले की यामध्ये बेदाणे देखील घालते. उष्णतेमुळे बेदाणे लगेच आहे ना फुलतात, फार वेळ नाही लागत. हे तळलेले काजू आणि बेदाणे बाजूला काढूयात. याचा क्रिस्पही छान राहतो, दिसायलाही छान दिसतात, चवही मस्त होते. आणि आता यामध्येच आणखी थोडं तूप घालते. गॅस आहे ना एकदम हाय हीटवर ठेवला. हे बघा स्मोक तुम्हाला दिसत असेल. आता यामध्ये हे पनीर घालायचं. पनीर कायम जेव्हा फ्राय करतो ना मोठ्या आचेवर करायचं. हे बघा लगोलग त्याचा रंग बदलला पाहिजे.
बघा लगोलग म्हणजे एक मिनिट पण नाही झाला, रंग बदललाय पनीरचा, मस्त तळून झालाय. हे असं तळलं गेलं पाहिजे पनीर. गॅस बंद करते. आता हे असं का मोठ्या आचेवर का, कारण पनीरमध्ये असतं प्रोटीन. मंद आचेवर तुम्ही करत राहिला ना, एकतर त्याचा रंग पटकन बदलेल, मंद आचेवर करत राहिला तर ते तळायला फार वेळ घेईल आणि चिवी होऊन जाईल. त्यामुळे हे असं पटकन करायचं आणि काढून घ्यायचं. आता यामध्ये फ्लेवर आहे पनीरचा, त्यामुळे यातलं पाण्यासकट आणि तुपासकट काढून घेते. चला पुलाव मस्त मोठ्या आचेवर एक शिट्टी काढून घेतली आहे. बघा, आ हा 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 क्या बात है, कमाल मस्त झालाय आणि अजिबात खाली चिकटला नाहीये. बरं, आणि बघा मस्त असा लांब सडक भात झालाय. आता यामध्ये हे जे आपण तळून घेतले ना सेपरेट, हे सगळं घालूयात, मिसळून घेऊयात, झाकण लावूयात. अगदी पाच मिनिटं पनीर यामध्ये मुरवून घेऊयात आणि मग सर्व करायचं. बघा मस्त असा पांढरा शुभ्र लांब सडक हा पुलाव होतो. मोकळा सळसळीत होतो पण चिकट होत नाही, ठोठरा बसत नाही, असा परफेक्ट. आणि चवही कमाल येते. आलं मिरची घातली त्याचा हलका तिखटपणा, खडे मसाल्यांचा स्वाद कमाल उतरतो. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.